मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, आमदार गणेश नाईक यांच्या उपस्थितीत लोकसभेचे उमेदवार नरेश म्हस्के यांच्या प्रचार रॅलीचे आयोजन. नवी मुंबईमध्ये लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीतर्फे प्रचार रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि भाजप आमदार गणेश नाईक यांच्या उपस्थितीत ठाणे लोकसभेचे उमेदवार नरेश म्हस्के यांच्यासाठी प्रचार रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शिवसेना उमेदवार नरेश म्हस्के यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार राजन विचारे आणि संजय राऊत यांच्यावर आरोप केले असून संजय राऊत हे जामिनावर बाहेर आले आहेत. त्यामुळे राजन विचारे आणि संजय राऊत यांच्याकडे कोणताही मुद्दा शिल्लक नाही. त्यामुळे अशा प्रकारे काहीही बोललं जात आहे. नवी मुंबईतील भास्कर जाधव यांच्या सभेला कोणीही कार्यकर्ते उपस्थित नव्हते. अनेक खुर्च्या रिकाम्या असल्याचं देखील नरेश म्हस्के यांनी यावेळी सांगितलं. अमोल कांबळे, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.